प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आता आज आपण काय कशावरचा व्हिडिओ बघत आहोत, तर how to study chemistry for M H T C E T exam, म्हणजे सीईटीच्या परीक्षेसाठी केमिस्ट्रीचा अभ्यास कसा करायचा. का बघतो आहोत हा आपण व्हिडिओ? तर बघा, फिजिक्समध्ये न्यूमरिकल्स असतात, त्यामुळं तुम्हाला अभ्यास जरी खूप केला तरी तिथं थोडी रिस्क येते. मॅथ्समध्ये न्यूमरिकल्स असतात, तिथे रिस्क येते. पण केमिस्ट्री हा विषय असा आहे बाळांनो की तुम्हाला तिथं पन्नास पैकी पन्नास मार्क जर पाडायचे ठरवले तर ते काम सोपं आहे. म्हणजे तुम्हाला स्कोअर करायला उपयोगी पडणारा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स याच्यामध्ये सगळ्यात पहिला विषय कोणता आहे तर तो केमिस्ट्री आहे. आता जेव्हा सीईटीचा पेपर सोडवताना काय नियोजन करायचं, केमिस्ट्री आधी सोडवायचा, कसं करायचं, हे नंतर जेव्हा परीक्षेच्या आधी व्हिडिओ येईल त्याच्यात मी हे सांगेल. पण आधी आपण कमी अभ्यासात, कमी कष्टात, कमी अभ्यासात चांगला स्कोअर कसा करायचा हे या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर आता बघा, तर त्याच्यासाठी काय काय करायचं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर नीट काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा आणि मग त्यानुसार अभ्यासाची स्ट्रॅटेजी ठरवा आणि मग अभ्यास करा. बघा तुम्हाला यश मिळतं का नाही. आणि हे सगळं करण्यासाठी आधी आपण बघूया सिलेबस. सीईटी परीक्षेसाठी केमिस्ट्री या विषयासाठी असलेला सिलेबस जो काही आहे तो आधी काळजीपूर्वक बघा. आता पूर्वी नऊ चॅप्टर होते अकरावीचे, आता इथे दहा चॅप्टर आहेत अकरावीसाठी. केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफ हा नवीन चॅप्टर इंट्रोड्यूस झालेला आहे. आणि मग दहा मार्काला जर अकरावीचं वेटेज आहे तर प्रत्येक चॅप्टरवर साधारणतः एक प्रश्न पडेल. पण मी तुम्हाला सांगते की some basic concept of chemistry, structure of atom आणि केमिकल बॉन्डिंग हे चॅप्टर अकरावीचे स्किप करू नका, ते आवर्जून करा. त्यानंतर तुमचे बारावीचे जे सोळा चॅप्टर आहे, तर इथे मी ह्या टेबलमध्ये चॅप्टर वाईज वेटेज दिलेला आहे. हे टेंटेटिव्ह वेटेज आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांचा व्यवस्थित अभ्यास करून साधारण त्या चॅप्टरवर किती प्रश्न पडणार आहेत. सॉलिड स्टेटवर तीन प्रश्न पडतील, सोल्युशनवर तीन पडतील, आयोनिक इक्विलिब्रियावर तीन पडतील, केमिकल थर्मोडायनेमिक्सवर तीन पडतील, इलेक्ट्रोकेमिस्ट्रीवर तीन पडतात साधारणतः, केमिकल कायनेटिक्सवर तीन पडतात, elements of group sixteen seventeen eighteen two प्रश्न, दोन प्रश्न पडतात.
त्यानंतर transition and inner transition element दोन प्रश्न पडतात, कोऑर्डिनेशन कंपाऊंडवर दोन पडतात, हॅलोजन डेरिव्हेटिव्ह तीन, अल्कोहोल, फिनॉल्स आणि इथर त्याच्यावर तीन, aldehydes, ketones and carboxylic acid त्याच्यावर तीन पडतात. त्यानंतर अमाइन्सवर दोन, म्हणजे साधारणतः चौदा ते पंधरा मार्काला ऑर्गॅनिक केमिस्ट्रीवर प्रश्न पडतात, बायोमॉलिक्युल्सवर दोन पडतात, इंट्रोडक्शन टू पॉलिमर केमिस्ट्री दोन पडतात आणि green chemistry and nano chemistry त्याच्यावर साधारणतः एक प्रश्न पडतो. म्हणजे आपण फोकस करायचा आहे ज्या चॅप्टरवर प्रश्न जास्त पडतायत त्याच्यावर, आणि म्हणून हा सिलेबसचा चार्ट मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर तो काळजीपूर्वक अभ्यासा आणि त्यानुसार आपल्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी ठरवा. आता अभ्यासासाठी जो सगळ्यात चांगला जो सोर्स आहे ना तो तुमचं स्टेट बोर्डचं जे टेक्स्ट बुक आहे ना ते बारीक बारीक वाचा. आलं लक्षात? त्याच्या बाहेरचं काहीही पडणार नाही. सतरा पंधरा पुस्तकं घेऊन कन्फ्युज होऊ नका. सगळ्यात महत्वाचं thoroughly study state board text book. तर बघा त्याची लाईन लाईन काळजीपूर्वक वाचा, धडा एकदा नीट वाचा, त्याच्यानंतर कुठल्या तरी एका प्रकाशनचं एमसीक्यूचं बुक वापरा. मग ते पुस्तक कसं वापरायचं, तर मी फिजिक्सला सांगितलं होतं की चारास पाचास एक, म्हणजे एका फॉर्म्युलावर एक एमसीक्यू करा, असं फिजिक्सच्या बाबतीत सांगितलं होतं. पण इथं तसं नाही करायचं. इथं कोणतंही एमसीक्यू बुक तुम्ही वापरू शकता आणि त्याचे सगळे ऑल एमसीक्यू करा त्या पुस्तकातले. समजलं का? इथं पाचास एक चारास एक असं करू नका, कारण याच्यामध्ये न्यूमरिकल्स कमी असतात आणि त्यामुळे सगळे एमसीक्यू करायचे केमिस्ट्रीचे. जे कोणतं बघा सगळ्या प्रकाशन सारखंच असतं, टार्गेट घ्या, अरिहंत घ्या, विद्याभारती घ्या, फक्त खालीवर प्रश्न झालेले असतात. कोणत्याही प्रकाशनचं पुस्तक तुम्ही वापरू शकता. तर मी काही कोणत्या प्रकाशनचं प्रमोशन करायला इथे व्हिडिओ बनवत नाहीये, तर तुम्ही तुम्हाला जे वाटेल ते कोणतंही वापरा, पण त्यातले सगळे एमसीक्यू करा. त्याच्यानंतर go through key points and charts in that book. म्हणजे त्या पुस्तकामध्ये असे काही की पॉइंट असतात, न्यूमेनिक्स असतात, शॉर्टकट्स असतात, टिप्स असतात, ट्रिक्स असतात, चार्ट्स असतात, तर ते चार्ट वापरा. तुमचे जे वेगवेगळ्या प्रकाशनचे सीईटीचे जे पुस्तकं असतात त्याच्यामध्ये काही की पॉइंट्स दिलेले असतात, काही चार्ट दिलेले असतात, तर त्याच्यावर फोकस करायचा. आता फॉर एक्झाम्पल तुमच्या पुस्तकातला हा जो चार्ट आहे की सॉलिड स्टेट या चॅप्टरमधला हा जो चार्ट आहे हा काळजीपूर्वक बघा. या चार्टने बघा तुमचा अभ्यास खूप सोपा होणार आहे.
मग याच्यावर खूप सारे न्यूमरिकल्स येतात किंवा पॅकिंग इफिशियन्सी विचारली जाते, ए आणि आर मधलं रिलेशन विचारलं जातं. मग ते सगळं करण्याकरता तुम्हाला अशा चार्टचा खूप उपयोग होतो. आणि म्हणून असे पुस्तकातले पण जे काही चार्ट आहेत I U P S C नेमवाले किंवा हे असे, हे मी दाखवते इथे हा चार्ट, हे सगळं हे सगळं चांगलं करा. म्हणजे तुमच्या अभ्यासाला जर दिशा यायची असेल तर असे जे न्यूमॉनिक्स असतात, टिप्स आणि ट्रिक्स असतात, असे जे चार्ट्स असतात याच्यावर जरूर फोकस करा. त्याच्यानंतर मग आता आपण पाहिलं की त्या चार्टवरून कसा अभ्यास करायचा. फॉर एक्झाम्पल तुम्हाला त्या चार्ट मधलं पॅकिंग इफिशियन्सी विचारली जाते, रेडियस दिली जाते, नंतर ए ची व्हॅल्यू विचारली जाते. तर ह्या पद्धतीने तुम्ही ते चार्ट वापरायचे असे सगळे. त्याच्यानंतर स्ट्रेस ऑन पीवायक्यू, जास्त फोकस पीवायक्यू वर करा, कारण ऐंशी टक्के पीवायक्यू रिपीट होतात. आता हे पीवायक्यू करताना सुद्धा काय स्ट्रॅटेजी वापरायची, तर start solving M C Q from year two thousand twenty four, आधी चोवीसचे, then two thousand twenty three, then two thousand twenty two and so on. जितकं मागं जाता येईल तेवढं मागं जा. आलं लक्षात? ऍटलिस्ट एकोणीस पासून तुमची जी सीईटी आहे ती ऑनलाईन सुरू झालेली आहे, तर एकोणावीस ते चोवीस जर पीवायक्यू तुम्ही केले ना, तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही. त्याच्यानंतर solve questions in a timed manner, उगा किती काही वेळ नाही घालवायचा, टाइम्ड मॅनरने तुमचे एमसीक्यू तुम्ही सोडवायचे. त्याच्यानंतर आता अभ्यासात ऑर्गॅनिक केमिस्ट्री करताना त्याच्यावर दहा ते पंधरा प्रश्न ऑर्गॅनिक केमिस्ट्रीवर पडतात. त्याच्यानंतर आययूपीएसी पीयूसी नेम आहे ना, आययूपीएसी नेम जे आहेत ना ते सगळेच्या सगळे लर्न करा. आले लक्षात? तुमच्या पुस्तकातले जे काही न्यूमरिकल्स आहेत तर ते थोडेच आहेत, फिजिकल केमिस्ट्रीमध्ये थोडेच न्यूमरिकल्स आहेत, तर त्याचं फॉर्म्युला शीट बनवा आणि त्या न्यूमरिकल्सची चांगली प्रॅक्टिस करा. फिजिक्सच्या तुलनेत, मॅथ्सच्या तुलनेत केमिस्ट्रीचे न्यूमरिकल्स हे सोपे आहेत. आलं लक्षात? त्याच्यानंतर साधारणतः वीस ते तीस थेरी क्वेश्चन्स असतात. आलं का लक्षात? मग हे वीस ते तीस थेरी क्वेश्चन्स आहे ना, तर बाळांनो त्याच्यासाठी तुम्हाला हे तुमचं टेक्स्टबुक खूप उपयोगी पडणार आहे आणि म्हणून थेरी क्वेश्चनसाठी टेक्स्टबुकचा उपयोग करा. त्याच्यानंतर चार्ट, चार्टची चांगली प्रॅक्टिस करा, पुस्तकातले चार्ट. आलं लक्षात? हे मी एमसीक्यूच्या पुस्तकातले चार्ट सांगितले होते, तर आता तुमच्या पुस्तकात जे कोणते चार्ट आहे त्या सगळ्याची चांगली प्रॅक्टिस करा. त्याच्यानंतर चॅप्टर वाईज एमसीक्यू सोडवा. आलं लक्षात? त्यानंतर ऑर्गॅनिक केमिस्ट्रीसाठी ज्या नेम्ड रिॲक्शन्स आहेत त्या चांगल्या करा. त्याच्यानंतर इथे तुम्हाला एक्स ओळखा, वाय ओळखा, रिॲक्टंट दिलेला असतो, प्रॉडक्ट दिलेला असतो किंवा एक काहीतरी दिलेलं असतं, एक विचारायचं असतं. तर इथं फार काही रेग्युलरच्या तुलनेत जसं सगळं लक्षात ठेवायचंय इथं तसं लक्षात ठेवायचं नाहीये तुम्हाला. त्यामुळे आता रिॲक्शनची फार भीती बाळगू नका, समजलं? तर नेम रिॲक्शन्सवर फोकस करा, रिॲक्टंट प्रॉडक्ट पहा, एक्स वाय काय जे काही किंवा ए बी असं ओळखा असतं, त्या पद्धतीच्या रिॲक्शन्सची प्रॅक्टिस करा. त्याच्यानंतर ज्या फिजिकल प्रॉपर्टीज आहेत त्या चांगल्या करा.
त्याच्यानंतर सगळा हा अभ्यास झाल्यानंतर आता मी इथे सल्ला देईन की अकरावीला मी म्हटलं की सॉरी फिजिक्सला मी म्हटलं की अकरावीचे चॅप्टर मागे ठेवा, बारावीवर फोकस करा, पण इथे तुम्ही अकरावीचे पण चॅप्टर करा. आलं का लक्षात? कारण हा पन्नास पैकी पन्नास अगदी सहजासहजी मिळवून देणारा विषय म्हणजे Chemistry आहे. आणि म्हणून तुम्ही पन्नासच्या पन्नास म्हणजे अकरावीचे सगळे आणि बारावीचे सगळे करा चॅप्टर, असा माझा तुम्हाला सल्ला राहील. त्याच्यानंतर solve at least ten to fifteen full syllabus test, असं दहा ते पंधरा तुम्ही फुल सिलेबस टेस्ट द्या, एकदा अभ्यास करून घ्या. आणि मग तुम्हाला मी स्ट्रॅटेजी सांगितलंय कशा रिव्हिजन करायच्या काय, मी परत परत तेच सांगत नाही, कारण तुमच्यासाठी सध्या वेळ ही खूप मौल्यवान गोष्ट आहे. आणि म्हणून दहा ते पंधरा फुल सिलेबस टेस्ट सोडवा. त्याच्यानंतर तुम्ही त्याचं अनालाइज करा, तुमच्या मिस्टेक्स ज्या काही तुम्ही केल्या त्याच्याहून अनालाइज करा आणि ते परत एकदा रिसॉल्व करा. ज्या चुका झाल्या ते रिसॉल्व करा, म्हणजे चुकांमधून काहीतरी धडा घ्या आणि शिका. आलं का लक्षात? त्याच्यानंतर या पद्धतीने जर तुम्ही गेलात तर तुमचा कमी वेळात चांगला अभ्यास होणार आहे, तुमच्या अभ्यासाला व्यवस्थित दिशा मिळणार आहे. आलं का लक्षात? उगं काही धरायचं आणि काही वाचायचं त्याला काही अर्थ नाही. प्रॉपर स्ट्रॅटेजी ठरवून जर तुम्ही व्यवस्थित वेळेचं नियोजन करून टाइमपास न करता जर अभ्यास केला तर तुम्हाला शुअर सक्सेस मिळणार आहे, एवढी गॅरंटी मी देते. सध्या सीईटीची परीक्षा होईपर्यंत कुठेही वेळ वाया घालू नका. सोशल मीडिया हे फक्त चांगल्या आणि चांगल्या कामालाच वापरा. आता चॅम्पियन्स ट्रॉफीच्या मॅच बघू नका, कारण त्या परत बघता येतील. परीक्षा ही आयुष्यात एकदाच येणार आहे. आलं का लक्षात? I P L आहे. तर सध्या ह्या मोहापासून दूर राहा आणि वेळेचा उपयोग करा. बघा, यश मिळण्याकरता एक आणि एकच फॉर्म्युला असतो, there is no secret other than the hard work. Hard work शिवाय कधीही सक्सेस मिळत नाही. त्याच्यामुळं तुम्ही फोकस करा अभ्यासावर आणि अभ्यासावर. बघा, practice, practice and practice, that is the secret of success. आलं का लक्षात? तर प्रॅक्टिस करा खूप सारी एमसीक्यूची आणि तुमच्या प्रश्नपत्रिका सोडून तुमच्या झालेल्या चुका अवॉइड करा. आलं का लक्षात? तर या पद्धतीने अभ्यास केला तर निश्चित सक्सेस मिळेल. All the best for your study and exam and thank you for watching this whole video.